1 मार्च 2027 पासून देशात जातनिहाय जनगणनेला सुरुवात होणार आहे. तर ही जनगणना दोन टप्प्यात होणार असल्याची माहिती मिळते. यामध्ये चार राज्यांमधून या जनगणनेला सुरुवात होणार आहे. पहिल्या टप्प्यात हिमालयाच्या कुशीत वसलेल्या राज्यांमध्ये जनगणना होईल आणि यामध्ये हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू आणि काश्मीर आणि लडाखमध्ये पहिल्यांदा जातनिहाय जनगणना होईल. विशेष म्हणजे 10 ऑक्टोबर 2026च्या मध्यरात्रीपासून या चार राज्यांमध्ये जनगणनेला सुरुवात होणार आहे. त्यानंतर उर्वरित सर्व राज्यांमध्ये 1 मार्च 2027 पासून जनगणनेला सुरुवात होईल. यावेळी कागदपत्रांमध्ये जातीचा कॉलम समाविष्ट करण्यात आलाय. जनगणना करणारे कर्मचारी प्रत्येक घरात जाऊन लोकांची माहिती गोळा करतील. यामध्ये त्यांच्या जातीबाबतची माहिती देखील घेतली जाणार आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची जीभ घसरली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा हाकेंनी एकेरी उल्लेख केलाय. अजित पवार महाराष्ट्राच्या राजकारणातील दरोडेखोर आणि चोर आहेत अशी मुक्ताफळं त्यांनी उधळली आहेत. तर या वक्तव्यानंतर अजित पवार गटाकडून तीव्र निषेध व्यक्त केला जातोय. बीडच्या परळी तालुक्यातील दादाहरी वडगावमध्ये हाकेंची सभा पार पडली. यावेळी त्यांनी अजित पवारांवर हल्लाबोल करत सवाल केलाय. सारथीला हजारो कोटींचा निधी देता, मग महाज्योतीला पैसे देताना हात का आखडतो असा सवाल हाकेंनी केलाय. वादग्रस्त बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले याला अंबाजोगाई न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कासलेला पोलिसांनी मुंबईतील जेलमधून ताब्यात घेतलंय. परळीमधील मलकापूर भागातील तरुणाला महावितरणाच्या तारेचा करंट लागून त्याचा मृत्यू झालाय. यावेळी धनंजय मुंडेंनी मृताच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी त्यांनी महावितरणाची चूक असल्यानं त्यांनी तात्काळ मदतीचा प्रस्ताव पाठवावा अशा सूचना केल्या. देशभरात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असल्यानं सरकारनं सर्व आरोग्य यंत्रणांना सतर्कतेच्या सूचना केल्या. त्यानुसार चंद्रपूर जिल्ह्यात देखील प्रशासनानं संपूर्ण यंत्रणा कार्यान्वित केल्या आहे. रुग्णालयामध्ये सर्व आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या. विक्रोळी कन्नमवार नगर येथील बेस्ट बसनं रस्त्यावरून जाणाऱ्या एका महिलेला धडक दिली आहे. याप्रकरणी पोलिसांनी बस चालकाला ताब्यात घेतलंय. मीरा भाईंदर शहरातील धोकादायक आणि अनधिकृत इमारतींच्या पुनर्विकासासाठी राज्य सरकारनं 2 वर्षांपूर्वी लागू केलेली क्लस्टर योजना अद्यापही केवळ कागदावरच राहिल्यानं रहिवाशांमध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळते. या पार्श्वभूमीवर नरेंद्र मेहतांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या शिष्टमंडळानं पालिका आयुक्तांची भेट घेतली. जळगावात महेश नवमी निमित्त समाज बांधवांनी शोभायात्रेत उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी शोभायात्रेत सजीव देखाव्यांसह भव्य शिवलिंग आकर्षण ठरलं.
जळगाव जिल्ह्यातील एरंडोल आणि पारोळा तालुक्यात मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय आणि त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून रस्ते देखील जलमय झाले. शेतात पाणी शिरल्यानं बळीराजावर पुन्हा आर्थिक संकट ओढावलंय. वसईच्या गोल्डन ट्युलिप हॉटेलच्या बाजूला असलेल्या कंपनीच्या पहिल्या माळ्यावर भीषण आग लागली होती. अग्निशमन दलाकडून ही आग विझवण्यात आली असून यामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. नवी मुंबईतील एमिवे बंटाय म्हणून प्रसिद्ध असलेला रॅपर बिलाल शेख याला 1 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली होती. धमकी देणाऱ्या या आरोपीला पोलिसांनी आसाममधून अटक केली आहे. आरोपीनं कुणाच्या सांगण्यावरून रॅपरला धमकी दिली याचा पोलीस शोध घेत आहेत. 2015 साली मिसिंग झालेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिंद्रे यांचा मृत्यू दाखला अजूनही त्यांच्या मुलीला देण्यात आलेला नाहीये. या प्रकरणी प्रशासन टोलवाटोलवी करत असून कुटुंबियांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेण्याचा निर्णय घेतलाय. अतिक्रमण कारवाईसाठी गेल्या आठवड्यापासून बंद ठेवण्यात आलेला सिंहगड किल्ला आजपासून पर्यटकांसाठी पुन्हा खुला करण्यात येणार आहे. सिंहगड किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं होतं. तसंच पावसाळी कामासाठी हा किल्ला 29 मे पासून बंद होता. पैसे दुप्पट करण्याची बतावणी करून पैसे लुटणाऱ्या टोळीला अमरावती पोलिसांनी अटक केली आहे. पैसे दुप्पट करून देतो अशी माहिती सांगत परतवाडा इथे फिर्यादीला मारहाण करून त्यांच्याकडून 6.50 लाख हिसकावले होते. पोलिसांनी 4 तासात 6 आरोपींना अटक केली. कल्याणमधील शिवकालीन ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याची संरक्षक भिंत कोसळली. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून किल्ल्याच्या देखभाल दुरुस्तीचं काम सुरू असताना ही भिंत कोसळली. आमदार विश्वनाथ भोईर यांची ठेकेदारावर आगपाखड केली असून निकृष्ट दर्जाचं काम केल्याचा आरोप केलाय. लाडकी बहीण योजनेच्या निधीवरून यशोमती ठाकूर यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. संविधान आणि सर्वोच्च न्यायालयाचे नियम पायदळी तुडवून सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा पैसा लाडक्या बहिणींसाठी वापरला जातो असा गंभीर आरोप यशोमती ठाकूर यांनी केलाय. प्रथमच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मे महिन्यातील 31 पैकी 13 दिवस पाऊस झाला आणि शेवटच्या आठवड्यातील पावसानं सर्वांनाच धक्का दिला. मे महिन्यामध्ये तालुक्यात 487.22 मिलीमीटर पाऊस झालाय आणि सर्वाधिक पाऊस 26 मे रोजी झालाय. राज्यातील वनाच्छादनाची टक्केवारी वाढवण्यासाठी हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानांतर्गत यावर्षी राज्यात 10 कोटी वृक्ष लागवड करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. पुढील वर्षी देखील 10 कोटी वृक्ष लागवड करण्याचं उद्दिष्ट असल्याचं फडणवीस यांनी जाहीर केलंय. मुळशी तालुक्यातील महत्त्वाचा समजला जाणारा पौड येथील पुणे कोलाड राष्ट्रीय महामार्गाचं काम रखडलंय आणि हा मार्ग पूर्ण करावा यासाठी उबाठा शिवसेनेनं आंदोलन केलं. बंगळुरूतील चेंगराचेंगरीमध्ये आतापर्यंत 11 जणांचा मृत्यू झालाय तर 33 जण जखमी झालेले आहेत. चेंगराचेंगरी प्रकरणी न्यायालयीन चौकशी करण्याचे आदेश कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी दिलेले आहेत.
दुर्घटना घडायला नको होती, मात्र विचार केला त्यापेक्षा अधिक गर्दी झाल्याचं मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी वक्तव्य केलंय. तर सरकारकडून मृतांच्या वारसांना 10 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. बंगळुरूमधील घटना अत्यंत हृदयद्रावक आहे असं म्हणत पंतप्रधान यांनी एक्सवर पोस्ट केले. मृतांच्या कुटुंबियांप्रती त्यांनी संवेदना व्यक्त केल्या आहेत. हकालपट्टी करून माझी बदनामी केल्याचं वक्तव्य बडगुजर यांनी केलंय. तर संघटनेला बाधा येईल असं वाक्य दाखवलं तर राजकारण सोडून देणार असल्याचं आव्हान देखील त्यांनी दिलंय. सुधाकर बडगुजरांच्या भाजप पक्षप्रवेशाला आमदार सीमा हिरे यांनी विरोध केलाय. बडगुजरांवर अनेक गुन्हे दाखल असल्याचं म्हणत सीमा हिरे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर समर्थकांकडून जोरदार बॅनरबाजी करण्यात आली. भाऊ सांगतील तेच धोरण आणि बांधतील तेच तोरण या आशयाची बॅनरबाजी करण्यात आली आहे. हिंदी भाषा तिसरी भाषा म्हणून शिकण्याची सक्ती करू नये, मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी शिक्षण मंत्री दादा भुसेंना पत्र लिहून ही मागणी केली आहे. मनसेकडून येणारी विधानं आम्हाला अपेक्षित नाहीत. ठाकरे बंधूंच्या युतीबाबत मनसेकडून होणाऱ्या विधानांवर सुषमा अंधारे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. आदित्य ठाकरेंनी आडनाव बदलून खान किंवा शेख करावं, बकरी ईदवरून मंत्री नितेश राणे यांनी ठाकरेंवर बोचरी टीका केली. शिवसेना शिंदे गटाकडून पक्षप्रवेशाची ऑफर असल्याची माहिती चंद्रहार पाटलांनी दिली आहे. कार्यकर्त्यांसोबत बोलून पुढील निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. धारावी प्रकल्पाबाबत उद्धव ठाकरेंनी बैठक घेतली आहे. यावेळी त्यांनी प्रकल्पाबाबत धारावीकरांच्या समस्या जाणून घेतल्या, तर लवकरच आंदोलन करण्याचीही शक्यता असल्याची माहिती समोर आली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये शरद पवार पक्षाच्या वतीनं नव्यानं पक्ष बांधणीला सुरुवात करण्यात आली आहे. जून अखेरीस राष्ट्रवादीचे जुने आणि नवीन कार्यकर्ते एकत्र घेऊन पक्षाची नवीन कार्यकारिणी जाहीर होणार असल्याची माहिती आमदार शशिकांत शिंदे यांनी दिली आहे. बुलढाण्यात पुन्हा काँग्रेसला मोठा झटका बसणार आहे. दिलीप कुमार सानंद यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली असून 25,000 कार्यकर्त्यांसह दिलीप कुमार सानंदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. आणि आता एक समृद्धी महामार्गातील इगतपुरी ते आमणे या 76 किलोमीटर लांबीच्या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हे लोकार्पण होणार आहे आणि या सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहणार आहेत. 701 किलोमीटर लांबीचा समृद्धी महामार्गातील अखेरचा 76 किलोमीटर लांबीचा हा टप्पा आहे, तो आजपासून खुला होतोय आणि अत्यंत अवघड आणि देखणा असलेला हा टप्पा म्हणजे तंत्रज्ञानाचा एक आविष्कार मानला जातोय. सह्याद्रीचा डोंगर पोखरून केलेले दोन बोगदे आणि अतिविशाल खोल दरीत उभारलेला विशाल पूल हे या टप्प्याचं खास वैशिष्ट्य आहे.
कसारा घाट क्षेत्र में भारत के सबसे चौड़ी सुरंगें शामिल हैं. हर सुरंग 7.78 किलोमीटर लंबा है एंड 17.6 मीटर चौड़ा है. ऐसा वाला दो टनल है, एक पैरेलल दूसरा टनल है. दोनों टनल पैरेलल टनल कंस्ट्रक्शन KIA गया था. ये दोनों पैरेलल टनल हर एक 300 मीटर में कनेक्टेड है विथ क्रॉस पैसेजेस.